आमच्या हक्काची. या पार्थ पवारवर गुन्हा दाखल, या अजित पवारवर गुन्हा दाखल, या तेजवानीवर गुन्हा दाखल. सरकारने आमच्या जमिनी परत केल्याच पाहिजे. सरकारने आमच्या जमिनी आम्हाला परत केल्याच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुले.
नमस्कार. आज हे आपलं आंदोलन चालू आहे, हे आंदोलन नक्की कशाबाबत आहे? तुमचं सर्वे नंबर 88 किंवा महारवतन याबाबत काय माहिती आपण बोलावी?
मुंढवा या ठिकाणी महारवतनाची जमीन जी केंद्र सरकारने त्यांच्या ताब्यात घेतली होती, ती केंद्र सरकारने बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया यांच्या अंतर्गत ही जमीन होती. त्या जमिनीचा ती शीतल तेजवानी नामक त्या एका महिलेने त्या ठिकाणी त्या जमिनीच्या काही एक दोन शेतकऱ्यांकडून मला वाटतं पॉवर ऑफ पॅटर्नी करून ती जागा त्यांच्या नावावर करून घेतली व ती जागा अमिडिया नावाच्या अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार व त्यांच्या मेवण्याचा मुलगा दिग्विजय पाटील यांच्या नावावर असलेली अमिडिया कंपनी, या कंपनीवरती, त्या कंपनीच्या नावावरती ती जमीन करण्यात आली, जी पूर्णपणे बेकायदेशीर आहे. सरकारी कोणतीही जमीन त्या ठिकाणी विकता येत नाही हा नियम असून देखील 21-22 कोटी स्टॅम्प ड्युटी असताना यांना ते 21-22 कोटी स्टॅम्प ड्युटीचे माफ करून 500 रुपयात फक्त ही जमीन देण्यात आली. हा पूर्णपणे बेकायदेशीर व्यवहार मुंढवा या ठिकाणी झालेला आहे. आमची हीच मागणी आहे की जर सरकारला या जमिनी सांभाळता येत नसतील तर त्या मूळ मालकांना, म्हणजेच या महारवतनामध्ये जे काही मूळ मालक गायकवाड फॅमिली या ठिकाणी आहे त्यांना या जमिनी पुन्हा मिळाल्या पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्याचसोबत या सरकारी जमिनीवरती डल्ला मारण्याचा जो प्रयत्न अजित पवारांनी केलेला आहे त्यांच्या मुलांच्या माध्यमातून, त्यासाठी अजित पवारांचा राजीनामा होणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर ना त्या पार्थ पवारवरती अद्यापही कोणताही गुन्हा दाखल झालेला नाहीये. तर आमची प्रामुख्याने मागणी आहे की पार्थ पवारवरती गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे आणि त्यांना अटकही झालीच पाहिजे. आणि या संपूर्ण प्रकरणाची निपक्षपणे चौकशी होण्यासाठी अजित पवारांचा राजीनामा देखील झाला पाहिजे, ही आमची मागणी.
आणि हा सर्वे नंबर 88 पूर्णपणे त्यात गेला आहे का?
काय काय?
सर्वे नंबर 88.
हो, पूर्ण पूर्ण गेलेला आहे, पूर्ण त्यामध्ये गेलेला आहे. त्यामुळे आमची हीच मागणी आहे की जर सरकार त्यांच्या ताब्यात त्या जमिनी घेत आहे तर तुम्ही त्याची देखरेख जर करू शकत नसाल तर ते मूळ मालकांना पुन्हा द्याव्या, हीच आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि त्यासोबत ज्यांनी हे डल्ला मारण्याचा प्रयत्न केला त्या पार्थ पवारवरती, आणि ते पार्थ पवारवरती गुन्हा दाखल नाही झाला अद्यापही, तर तो झाला पाहिजे आणि त्याला अटकही झाली पाहिजे.
त्यांनी सांगितलं की खरेदी खत आम्ही रद्द केलं आहे.
आता हे जे यांचं जे झोल चालू आहे बोलायचा, मुख्यमंत्री म्हणतात आहे की आम्ही 21 कोटीची स्टॅम्प ड्युटी डबल घेऊ, तिथं अजित पवार म्हणतात की व्यवहार झालाच नाही, एकही रुपया दिला नाही. अरे कुणाला चुत्यात करता तुम्ही, कुणाला? हा, ह्या पद्धतीने महाराष्ट्राच्या जनतेला मूर्खपणे मूर्खात काढण्याचं काम तुम्ही बंद करा. अजित पवार इकडे म्हणतात की व्यवहार झालाच नाही, मग मला फडणवीस साहेबांना विचारायचंय 42 कोटी कसले भरायचे यांनी? व्यवहार झाला नाही म्हणता, पण 42 कोटी कसले? असं मूर्ख महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, सगळ्यांना सगळे शिकलेले लोक आहेत, इथं अनपढ कोणी नाहीये. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला मूर्खात काढायचा प्रयत्न तुम्ही करू नका.
पुन्हा एकदा आपली स्पेशल मागणी काय आहे आजच्या दिवशी?
आमची स्पेशल मागणी हीच आहे की ज्यांनी बेकायदेशीररित्या ही जमीन लाटण्याचा प्रयत्न केला त्यांना अटक ही झालीच पाहिजे. आणि सरकार त्यांच्या जमिनी सुरक्षित ठेवू शकत नसेल तर त्या महावतनदारांना, मूळ मालकांना परत मिळावा, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
बरोबर बरोबर. हे होते श्री गायकवाड साहेब आणि यांनी सर्वे नंबर 88 किंवा महारत्नाचं जे अजित पवारांच्या किंवा त्यांच्या मुलांच्या माध्यमातून जे चुकीची गोष्ट झालेली आहे, जे चुकीचं खरेदी खत झालेलं आहे, त्याबाबतची माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद साहेब.